palghar जिल्ह्यातील डहाणू येथे राजकीय वर्तुळातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. shivsena शिंदे गटाचे पदाधिकारी ashok dhodi हे मागील आठ दिवसांपासून बेपत्ता आहेत. पोलिसांनी धोडी यांचा सर्वत्र शोध घेण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांचा कुठेच थांग पत्ता लागत नाहीये. ashok dhodi अचानक गायब झाल्याने स्थानिकांकडून याचे वेगवेगळे अर्थ काढले जात आहेत. त्याचा शोध पोलिसांकडून घेतला जात आहे. घोडवल पोलीस ठाण्यात याबाबतची तक्रार दाखल केली आहे. तर ashok dhodi हे महाराष्ट्र गुजरात सीमेवरील talasari तालुक्यातील वेवजी या गावातील आहेत. ashok dhodi हे shivsena शिंदे गटाचे पदाधिकारी आहेत. विधानसभा निवडणुकीत त्यांनी डहाणू विधानसभा मतदारसंघाचे समन्वयक म्हणून काम पाहिले होतं. ते मागील आठ दिवसांपासून बेपत्ता आहेत. धोडी यांचं अपहरण झाल्याचा संशय कुटुंबांचा आहे. वीस जानेवारी रोजी ashok dhodi यांनी आपल्या पत्नीला फोन करून घरी येत असल्याचं सांगितलं होतं. यानंतर त्यांचा अचानक फोन बंद झाला. यानंतर धोडी कुणाच्या संपर्कात नाहीयेत. ते कारसह बेपत्ता झाले आहेत. धोडी अशा प्रकारे अचानक गायब झाल्यानंतर त्यांच्या कुटुंबियांनी पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. मात्र पोलिसांकडून योग्य प्रकारे तपास केला जात नसल्याचा आरोप धोडी यांच्या कुटुंबियांनी केलाय. आठ दिवसांपासून पोलीस ठाण्यात चकरा मारल्या, पण पोलिसांनी अद्याप काहीच कारवाई केली नाही असा आरोप कुटुंबियांनी केला आहे. शिवाय ashok dhodi यांचं अपहरण करून त्यांना गुजरातमध्ये नेल्याचा संशयही धोडी कुटुंबियांकडून व्यक्त केला जात आहे. पोलिसांनी धोडी यांचा शोध घेण्याचा प्रयत्न केला असता धोडी यांच्या गाडीच्या काचा वेवजी डोंगरीजवळ आढळल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे याचे विविध अर्थ काढले जात आहेत. या घटनेवर ashok dhodi यांच्या पत्नी आणि मुलांनीही प्रतिक्रिया दिली आहे. घटनेच्या दिवशी वीस तारखेला ashok dhodi यांनी फोन केला होता. मी घरी येत आहे असं फोनवरून सांगितलं होतं, मात्र त्यानंतर फोन आलाच नाही. आता त्यांचा फोन बंद आहे. माझ्या नवऱ्याचं अपहरण झालंय अशी मला खात्री आहे. पोलिसांनी आरोपींना लवकरात लवकर पकडावे आणि त्यांच्यावर कठोर कारवाई करावी अशी माझी नम्र विनंती आहे, असं धोडी यांच्या पत्नीने म्हटलं आहे.
एकोणीस तारीखला माझे पती संध्याकाळी मुंबईला कामासाठी गेले होते गाडी घेऊन. दुसऱ्या दिवशी वीस तारीखला परतले. डहाणू रेल्वे स्टेशनला उतरले न गाडी घेऊन ते घोलवड बोंडी मार्गाने येत असताना ते मला फोन केला होता, भाजी बनवून ठेव काहीतरी असं करून फोन केला होता. नंतर फोन आलाच नाही, फोन बंद दाखवतो. तिकडूनच काहीतरी माझे नवऱ्याचे अपहरण झाले असं मला खात्री आहे. म्हणून मी नम्र विनंती करते का पोलीस साहेबांना कारवाई कठोर करावी, जे आरोपी असेल त्यांना.
माझे वडील अशोक रमण धोडी हे मुंबईला एकोणीस जानेवारी या तारखेला मुंबईला गेले होते व रेल्वे स्टेशनवरून त्यांची ब्रिजा कार घेऊन घरी येताना त्यांचे अपहरण झालेलं असं आम्हाला संशय झालेलं आहे. तर आम्ही गोलवड पोलीस स्टेशनमध्ये आम्ही तक्रार दिलेली आहे, तरी पण गोलवड पोलीस स्टेशनने काहीच ऑब्जेक्शन घेतलेल्यासारखं दिसत नाही आहे. आठ दिवस झाले तरी पण त्या लोकांना काहीच क्लू वगैरे भेटलेली नाही आहे.
पोलीस प्रशासनाला विनंती करतो की आपण लवकरात लवकर सर्व यंत्रणा कामाला लावून नेमकं ह्याच्या त्याचा शोध घेणं गरजेचं आहे. पोलीस यंत्रणा आपलं काम करते, पण अजूनही वेगाने याचा तपास लावण्याकरता पोलीस यंत्रणेने अजून त्याची गती वाढवावी ही विनंती मी पोलीस प्रशासनाला या माध्यमातून करतो.
ashok dhodi हे महाराष्ट्र गुजरात सीमावादाचा सातत्याने पाठपुरावा करायचे. त्यांच्या अपहरणामागे हे राजकीय कारण तर नाही ना, याचा तपास पोलिसांकडून केला जाते.